नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Khamang Katta by Shilpa मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. श्रावण महिना सुरू आहे आणि भरपूर उपास असतात. या उपासामध्ये रोज काय खायचं आणि मुख्यतः गोड पदार्थ काय करायचं हा सगळ्यांपुढचा खूप मोठा प्रश्न असतो. आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे तो आहे उपासाचा मैसूर पाक. याला अतिशय कमी जिन्नस म्हणजे 3च जिन्नस लागतात. दाण्याचं कूट, तेल किंवा तूप, तुम्हाला जे काही घ्यायचे ते, आणि साखर. या 3 जिन्सांपासून बनणारा हा जाळीदार सुंदर असा मैसूर पाक आज आपण बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने हा करून दाखवलेला आहे, नक्की करून बघा. आणि सुट्टीच्या दिवशी करून ठेवला तर महिनाभर सुद्धा मैसूर पाक खूप छान राहतो. एवढा तो टिकतच नाही कारण आपण तो खाऊन टाकतो, ही गोष्ट वेगळी आहे, पण नक्की करून बघा हा उपासाचा मैसूर पाक. आपल्या या रेसिपी तुम्हाला जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आज बघूया उपासाचा खमंग खुसखुशीत जाळीदार असा मैसूर पाक. चला तर मग.
तर आपण 1 वाटी दाण्याचं कूट घेतलेलं आहे, ज्याला आपण 2 वाटी साखर घेतलेली आहे आणि 3 वाट्या आपल्याला तेल घ्यायचं. हे मी 1 वाटी दाखवते आणि 2 वाट्या मी डायरेक्ट पातेल्यामध्ये घालणार आहे. तर हे 1 2 3 असं प्रमाण आहे. आणि आता आपण बघा, तर मी पातेल्यामध्ये ऑलरेडी 2 वाट्या तेल घातले आणि ह्या अजून 1 वाटी म्हणजे टोटल 3 वाटी मी तेल याला घातले. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपही घेऊ शकता. आणि हे बारीक एकीकडे चालूच ठेवायचं आहे गॅस आपल्याला पूर्ण रेसिपी होईपर्यंत. आणि दुसरीकडे कढईमध्ये आपण घेतले साखर, 2 वाट्या साखर घेतलेली, तर त्याच्यामध्ये भिजेल एवढंच साखर भिजेल एवढंच पाणी घालायचं आहे पाकासाठी. आणि आपल्याला छान असा एकतारी पाक करायचा आहे. तुम्ही बघत असाल तर याच्यामध्ये जेवढं साखर भिजेल तेवढंच पाणी आपण घेतलेलं आहे, जास्त पाणी घेतलेलं नाही आहे. आणि हा सारखं ढवळत राहायचं एकतारी पाक होईपर्यंत. पाकच याला जास्त महत्त्वाचं आहे. दुसरीकडे आपण जे तेल तापत ठेवलेलं आहे तर ते तसंच चालू ठेवायचं, बारीक ठेवायचं, जास्त मोठी फ्लेम करायची नाही. त्याचं का ते चालू ठेवायचं ते तर मी तुम्हाला पुढे सांगते. आणि इथे तुम्ही बघत असाल तर हा बघा एक तारी पाक झालेला आहे हा छान. आणि याच्यामध्ये आपण आता जे आपण दाण्याचं कूट करून घेतलेलं होतं, दाण्याचं कूट अगदी बारीक नाही करायचं आणि अगदी जाडं भरडं पण नाही, असं मध्यम करायचं. आणि दाण्याचे सालं पूर्ण काढून घ्यायची, त्याच्यामुळे आपला जो मैसूर पाक आहे तो छान पांढरा शुभ्र दिसतो. आणि याच्यामध्ये आता पूर्ण हा पाक तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही हा.
आणि हे आपण दाण्याचं कूट जे एक वाटी घेतलेलं होतं तर ते एक वाटी आपण त्याच्यामध्ये टाकणार. हे सारखं आपल्याला ढवळत राहावं लागणार आहे, याच्यामध्ये लम्स होऊन द्यायचे नाही. मी थोडंसं झाऱ्याने करून त्याच्यानंतर आपल्या बीटरनी पण थोडं फेटणार आहे की जेणेकरून त्याच्यात थोडीशी जरी गुठळी असेल तरी ती मोडेल. आणि हे आपल्याला ढवळत राहायचं आहे सारखं. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की बारीक गॅसवरती तेल चालू ठेवायचं, तर ते उकळतं तेलच आपल्याला याच्यामध्ये पळी पळीने घालायचं असतं जोपर्यंत याला छान जाळी पडत नाही तोपर्यंत. तर त्याच्यामुळे ते तेल बंद करायचं नाही, तेल चालूच ठेवायचं. आणि आता आपण थोडंसं बीटरने पण फेटूया जेणेकरून याच्यामध्ये बिलकुल लम्स राहणार नाहीत, उरले सुरलेले लम्स पण याचे निघून जातील आणि तो छान होईल ढोकळा. आता बघा एकजीव झाल्यानंतर आता जे आपलं कडकडीत झालेलं तेल आहे ते आपण पळीने घालतोय. पळीने एक एक चमचा घालायचा आणि ढवळत राहायचं. आता हे कुठपर्यंत करायचं तर जोपर्यंत ह्या मैसूर पाकमधून तेल वेगळं होत नाही आणि आपला जो काही मैसूर पाक आहे त्याला छान जाळी पडत नाही. तर तुम्ही बघाल हळूहळू. आताशी मी पळी पळीनं तेल घालते, दुसरी पळी आहे आणि मी तेल घालते. जसं जसं आपण तेल घालतो तसं तसं तो छान फुलतो. ते जे शेंगदाण्याचं कूट आहे तर त्याचा इतकं हलकं होतं ते पीठ नंतर, तर तुम्हाला त्याचे चेंजेस दिसतील की आता कसं होतं ते. बघा तुम्हाला ही जाळी पडताना दिसत असेल, जसं जसं मी पळीनं तेल ओतते तर ही छान जाळी पडत राहते. उपासाचा याला हा साधारण महिनाभरसुद्धा मैसूर पाक टिकतो. तर त्याच्यामुळे तुमच्याकडे काही फंक्शन असेल, काही करायचं असेल तर तुम्ही उपवासाचा हा मैसूर पाक करून ठेवू शकता. दुसरं अधिक महिन्यातसुद्धा बरेच वेळेला आपण मैसूर पाक अधिकाच्या वाणाला देतो, त्यावेळेलासुद्धा हा पदार्थ तुम्ही करू शकता. मी ऑलरेडी माझ्या व्हिडिओमध्ये डाळीचा मैसूर पाक दाखवलेला आहे, डाळीच्या पिठाचा. आणि तुम्ही बघत असाल मी सारखं तेल ओतते, म्हणून तेल जास्त लागतं आणि यातलं तेल आपल्याला थोडं परतही मिळतं, तेही मी दाखवणार आहे तुम्हाला. सारखं ढवळायला मात्र पाहिजे, तिथून अजिबात तुम्हाला हलता येणार नाही. एकसारखं ढवळायचं आणि पळी पळीनं तेल घालायचं. आता मी कंटिन्युअसली पळी पळीनं तेल घालत नाही आहे बरं का. एक पळी घाल्यावर साधारण एक 3 ते 4 मिनटं मी ढवळते आणि मग मी दुसरी पळी घालते. सतत घालू नका, सारखं हलवत राहा. एक साधारण 15-16 मिनटं तरी त्याला छान असं हलवावं लागतं. थोडं पेशन्सचं काम आहे पण रिझल्ट त्याचा खूप छान आहे. आणि तुम्ही बघत असाल की आता जाळी पडायला हळूहळू सुरुवात झालेली आहे आणि तो पीठ पण केवढंसं होतं आणि ते किती फुललं आहे तुम्ही बघा. जसं जसं आपण तेल घालतो तसं तसं तो मैसूर पाक छान फुलत जातो.
तुम्ही बघत असाल तर आता तर खूपच छान जाळी त्याला पडते आणि अतिशय हलका होतो हा, खायला फार चविष्ट लागतो. आणि आता बघा तुम्ही की एक स्टेज, आता ही लास्ट स्टेज अशी आली आहे की तेल बाजूला झालेलं आहे त्यातून आणि पूर्ण तो शिजलेला आहे. त्याच्यामुळे चिक्की वगैरे कशी असते आपली त्या टाईपमध्ये ते दाण्याच्या कुटाचा जो आहे तो असा एक गोळा तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला हा ट्रेवरती घ्यायचा आहे. ट्रेला मी तूप लावून घेतलेलं होतं. आणि हा ट्रे जेव्हा तुम्ही तिरका करता तेव्हा साधारण एक अर्धा वाटी तेल तुम्हाला परत मिळतं आणि ह्याच्यामध्ये तेल अजिबात अंश पण राहत नाही. हा गरम असतानाच तुम्हाला याच्या वड्या पाडायच्यात, छान वड्या पडतात याच्या. बघू शकत असाल सुरीला कुठेही चिकटत नाहीये. आणि वड्या पडल्यानंतर हा जो ट्रे आहे हा तुम्ही थोडा तिरका करून ठेवा, म्हणजे त्याच्यातलं जे एक्सेस तेल असतं तर ते बाहेर पडतं आणि ते तुम्ही नंतर वाटीमध्ये वगैरे ओतून घेऊ शकता. एक अर्धा वाटी निघतं, खूप निघणार नाही, पण त्याच्यामुळे हा अतिशय तेलविरहित होतो, असं लागत नाही तेल खाताना. आणि तूप थोडंसं असं नंतर थिजल्यासारखं होतं, तर तेलाने तसं होत नाही म्हणून आम्ही तेल वापरतो. याच्याऐवजी तुम्ही तूप वापरलं तरी काहीच हरकत नाही आहे. आणि इतका छान आणि इतका सुरेख दिसतो. बघा तुम्ही, एक छोटा शेंगदाण्याचं कूट होतं वाटीभर, तर त्याच्यामध्ये आपले किती मैसूर पाक झालेले आहेत तयार. आणि अशाच रेसिपी तुम्हाला आवडत असतील बघायला आमच्या, तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी घेऊन श्रावणातसुद्धा येणार आहोत. छान असे चौकोनी वड्या पाडायच्या त्याच्या. आणि आता मी तुम्हाला हा ट्रे थोडासा तिरका करून ठेवून दाखवते. ते बघा, तुम्हाला दिसत असेल की त्यातनं तेलही वेगळं झालं आहे. आणि अशा पद्धतीने आपला हा उपवासाचा मैसूर पाक तयार आहे. नक्की करून बघा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला तुम्हाला ही रेसिपी आवडली का हे नक्की सांगा. तर मग नक्की करून बघा, कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.